जय भीम मित्रांनो, हे आमचं गाव आहे. आमचं गाव एवढं सुंदर आहे, इथले वातावरण इतकं छान आहे. हे आमच्या आई समान मोठ्या वहिनी साहेब आहेत. हे आमच्या बहिणाबाई, हे का बहिणाबाई आमच्या. हां, इकडं ब्रशनं दातं घासलं की दातं बरेच जणांचे पडल्यात, त्यासाठी आम्ही कोळशानं दातं घासतो. हे आमचे धाकटे चिरंजीव आहेत, आमचे मोठ्या भावाचे छोटा मुलगा आहे. हां, <laughs> हो का, लग्न होतं माझ्या भाच्याचं, त्याच्यामुळं खूप खूप पाहुणे आले होते. लग्न काल होतं, बरं आज एवढं बेजारी झाली आहे, तुम्हाला सांगतो, बसण्याला जागा उठवना. हे हो का आमच्या नवरीबाई, हात कर माई, असं कर. हां, हे माझ्या भाची सून, माझ्या भाच्याची मंडळी आहे हे. हां, तर तुम्हाला सांगतो, खूप छान वाटलं.
हे मिळून
हो का, हे भावे नवरदेव आहेत.
भावी नवरदेव.
कुठं जर नाही का मुलगी खरंच ह्यांना मॅच व्हायची जर असेल तर यांच्यासाठी एखादी मुलगी बघा. आमच्याकडे तर रगडायचा. हो हो, सांगलो तुम्हाला. <laughs> हां, या गाव जातो तुम्हाला. हो का, भाग रहा ये बच्चा हमाऱ्या साली काय. हो का, इकडं आमच्याकडे गाड्या असल्या खाली चाकण वरी सीट. <laughs> तेव्हा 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 ते रोड गेलाय, त्या रोडपासून इकडं आमचं घर आहे. हो का, इकडून रोड गेलाय, त्या रोडच्या बाजूला आमच्या बाबासाहेबाचा झेंडा. हां, आमच्याकडे संडासला असं जात्यात रिकाम्या बाटल्या घेऊन. त्यासाठी तेव्हा आमचा लाडका भाचा, त्यांचं लग्नच होणार नाही.
हे राहिला की.
हे आमचे भाचे गोविंदा, हे नवरदेव आमचे.
चप्पल घाल मला.
हा बरं का, हे युट्यूबला चालू आहे.
लाईव्ह आहे.
हा, लाईव्ह. आमचे हे का हे भाचे, हा नवरदेव आहेत.
युट्यूबला.
लाईव्ह आहे. हो का, हे आमच्या बहीणबाई. हाय करा, हाय करा, हाय करा. हा, हो का, हे उद्या बकरं कटिंग आहे, कटिंग म्हणजे देवाला उद्या बकरा आहे. हा हा, जरा जरा तेलुगु में बात करो.
नहीं.
अरे, तुझे यूट्यूब में चालू है.
रोन भी आता.
अरे, तेलुगु में बात कर पहले.
क्या बोलो?
बोल तेलुगु में. अच्छा है हमारा गाँव, तेलुगु में, तेलुगु में.
మా ఊరు మంచిగా ఉంది.
हाँ, येले येले.
మంచి ఆనందం ఆనందం ఉంది ఇంకా.
हे सरका आप्पा, थांबा, चाक फिरायला मागचा. हो का, रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
हा. ए.